स्वर्गीय लोकनेते राजूदादा देशमुख यांच्या जयंतीनिमित्त रोहिणी येथे भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. रोहिणी, चाळीसगाव. स्वर्गीय लोकनेते राजूदादा देशमुख यांच्या जयंतीचे औचित्य साधून रोहिणी, तालुका चाळीसगाव येथे भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. लोकनेत्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याचा आणि तरुणांमध्ये क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्याचा हा एक स्तुत्य उपक्रम आहे. दिनांक आणि वेळ. ही मॅरेथॉन स्पर्धा रविवार तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेला सकाळ ठीक सात पूर्णांक तीस शतांश वाजता सुरुवात होणार आहे. सर्व सहभागींनी वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. आवाहन. आयोजकांनी चाळीसगाव परिसरातील तमाम नागरिकांना, क्रीडाप्रेमींना आणि विशेषतः तरुणांना या महत्त्वपूर्ण स्पर्धेत मोठ्या संख्येने सक्रिय सहभाग घेण्याची नम्र विनंती केली आहे. तुमचा उत्साही सहभाग हा लोकनेत्यांना खरी आदरांजली ठरेल आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवेल.